आठ मे दोन हजार पंचवीस, माणगाव सत्र न्यायालय. हवेत तणाव, कोर्टरूममध्ये शांतता आणि सगळ्यांचेच डोळे एकच प्रश्न घेऊन चमकत होते, आज इतिहास घडणार का? एकीकडे प्रख्यात वकील, विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम, ज्यांचं नाव ऐकलं की गुन्हेगारांचेही पाय लटपटतात, आणि दुसरीकडे पेणमधले सहा नवखे वकील नितेश वहाळकर, रोशन पाटील, गौरव पाटील, नम्रता पाटील, संस्कृती शिंदे आणि प्रिया वहाळकर. कोणाला वाटलं असतं की हे नवखे तरुण माणगावच्या कोर्टात असा दणका देतील की सारा देश थक्क होऊन बघत राहील? ही कहाणी आहे मेहनतीची, जिद्दीची आणि सत्याच्या ताकदीची. जेव्हा हे सहा वकील कोर्टात उतरले, तेव्हा सगळ्यांना वाटलं, अरे हे नवखे काय लढणार निकमसारख्या दिग्गजाशी? पण या नवख्या वकिलांनी सिद्ध केलंय की अनुभवापेक्षा जास्त ताकद असते ती मेहनतीत आणि सत्याच्या पाठिंब्यात. रात्रंदिवस त्यांनी कागदपत्र चाळली, पुराव्यांमधली प्रत्येक त्रुटी शोधली, साक्षीदारांच्या जबानीतली प्रत्येक खोट पकडली, डीएनए चाचण्यांवर प्रश्नचिन्ह उभं केलं आणि फिर्यादी पक्षाच्या युक्तिवादाला छेद देणारी तलवारच तयार केली. उज्ज्वल निकम यांनी आपल्या नेहमीच्या स्टाईलमध्ये आक्रमक युक्तिवाद केला. त्यांचा आवाज कोर्टात गाजला, पण या नवख्या वकिलांनी हार मानली नाही. नितेश वहाळकर यांनी पुराव्यांमधील त्रुटी उघडकीस आणली, संस्कृती शिंदे यांनी साक्षीदारांना कटघऱ्यात उभं केलं आणि प्रिया वहाळकर यांनी असा अंतिम युक्तिवाद केला की कोर्टात टाळ्यांचा कडकडाट झाला असता, जर कोर्टात टाळ्या वाजवायला परवानगी असती. आणि मग तो क्षण आला, निकालाचा क्षण. न्यायाधीशांचा आवाज घुमला, पुराव्यांचा अभाव आणि साक्षीदारांच्या विसंगतीमुळे सर्व सात आरोपी निर्दोष. कोर्टरूममध्ये सनसनीत विजयाचा जल्लोष. हे नवखे वकील एकमेकांना मिठी मारत होते आणि बाहेर मीडियाचा गलका सुरू झाला. पेणमधल्या या सहा तरुणांनी उज्ज्वल निकम यांच्यासारख्या दिग्गजाला माणगावच्या रणभूमीवर धूळ चारलीय. ही फक्त एका खटल्याची गोष्ट नाहीये, ही आहे स्वप्न मोठी ठेवण्याची आणि मेहनतीने ती खरी करण्याची कहाणी. नितेश, रोशन, गौरव, नम्रता, संस्कृती आणि प्रिया या सहा नवख्या वकिलांनी सिद्ध केलंय की कोर्टरूममध्ये अनुभव नव्हे, तर सत्य आणि जिद्द बोलते. माणगावच्या या दणक्याची गोष्ट सगळ्यांना सांगा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला या नवख्या वकिलांचा हा विजय नेमका कसा वाटला.